ते गावा कुटुंब आलं म्हणजे काय चर्चा करण्यासाठी आरोपी आणखीन अटक नाही आहे बरेचसे आरोपी आणखीन या संदर्भानं आम्ही कुटुंबाकडं जातो तेही त्यांचे काही वाटलं त्यांना काही सांगितलं पाहिजे तर तेही येऊन सांगतात त्या पद्धतीनं जसं त्या कुटुंबाला न्याय पाहिजे त्या न्यायानुसार आम्ही लढतो आणि आमची सगळ्यांचीच इच्छा आहे की त्या सगळ्या आरोपींना अटक होऊन त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे ही सगळ्यांची भूमिका आणि त्यासाठी आता राज्यभर मोर्चे सुरू झाले सरकारी वकिलांना केस लढायलाच नकार दिला नाही त्याबद्दल मी काय माहिती घेतली नाही ते रात्रीचा प्रकार आहे आता माहिती घेऊ आम्ही त्याची काय ऐन वेळेचं काय माहिती महाराष्ट्रामध्ये शेकडो पोलीस आहेत परंतु आहे तो भाग आता वेगळा आहे आता झाली आता पुढच्या काळात सगळे सापडतील याच्या माझी कोण कोण मोठे मासे आहेत हे सगळं सापडलं धनंजय मुंडे म्हणाले की मला राजकारणातून संपवण्याचा प्रयत्न करत आहे काही लोक माझा या संबंध आहे की नाही आता ते सिद्ध होईलच ना आता चौकशी सुरू होईल आता काही काही आणखीन फरार आहेत त्यांचे शिडियार घेतले जातील त्यांच्या सगळ्या क्वालिटिटी लक्ष देईल कोण याच्या पाठीशी आहे खंडणी कुणी मागितली कुणी मागायला लावली कोणी खून करायला लावला आणि आरोपी फरार केले कोणी आणि सांभाळताय कोण या सगळ्या विषयात आता चौकशी होऊन ते सगळे सगळेमध्ये येणार आहेत आणि सगळ्यांना मोका सुद्धा लागणार आहे तीनशे दोन मध्ये सुद्धा जाणार आहेत आणि सामूहिक कटासुद्धा येणार आहेत आणि हे जर सरकारने नाही केलं तर पुन्हा एकदा रस्त्यावरती मराठी येणार आहे एवढी मोठी पोलीस यंत्रणा आहे परंतु तीन आरोपी अजूनही सापडत नाही आहेत काय म्हणाले त्यांनी काहीतरी शब्द दिलाय वाटतं की इतक्या दिवसात करू तितक्या दिवसात कुटुंबाला बहुते नाही झालं तर आहेतच ना आम्ही रस्त्यावरती उतरणार तिथे ग्रहमंत्र्यांना गृहमंत्र्यांना पण सांगितलं आहे आणि बहुतेक काल मुख्यमंत्र्यांचं आणि कुटुंबाचं बोलणं झालं आहे या विषयावरती परंतु सरकारने दिलेला शब्द आणि मुख्यमंत्र्यांनी जो शब्द दिला त्या दिवशी की मी सगळ्यांना सजाच लावणार सगळ्यांना अटकच करणार या विषयावरती त्या शब्दाला ते खरं भरतील नाही भरले तर रस्त्यावरती अपयश आहे का आता नाही म्हणताय ना आणखीन राहिलेले आरोपी किती दिवसात पकडतायत काय ते जरा बघू द्या मग एकदा आम्ही सुटलोत ना मग नाही सोडत तुमचे लाडके देवेंद्र फडणवीस असं वाटत तुमचे नाही काय तुमचे लाडके जास्त असं लाडकं फाडकं काय का का नसतं राजकारणात समाजकारणात काम करताना कोणी कोणाचा लाडकं नसतं ना कोणी कोणाचा शत्रू नसतं ना विरोधक नसतो ज्या ज्या वेळेस जी जी चुकी होईल त्या त्यावेळेस त्या त्या पद्धतीनं बोलावं लागतं आणि करावं पण लागतं मग आता ते जर दिलेला शब्द पाळत असतील तर आम्ही अपेक्षा ठेवून येत की आरोपीला पकडतील म्हणून आणि त्यांनी दिलेला शब्द नाही पाळला तर राज्यात आम्ही उतरणार आहेत पुन्हा तुम्ही मुख्यमंत्री कधी देवेंद्र फडणवीस नाही नाव घेतलं नाही घेतलं असं काय रूल नाही नाव घेतलंच पाहिजे नाही घेतलं पाहिजे बघूयात ना आता हे पहिल्यांदे म्हणत होते मी कुणाला आडसर नाही आहे एकनाथ शिंदे साहेबाला विचारा की मी आडसर आहे का मी कुणाला आडवा येत नाही मराठा आरक्षणाच्या बाबत आता लक्ष येईल आता तेच आहेत मुख्यमंत्री आडवी येत आहेत का नाहीत पंचवीस जानेवारीपर्यंत आरक्षणाचा विषय मार्गे काढतील की नाहीत आता लक्षात येईल आमच्या आमरण उपोषण पंचवीस जानेवारीला फायनल आहे परंतु सामूहिक सुद्धा होण्याची शक्यता आहे कारण राज्यातले सगळे पोरं आहेत की आम्हाला पण उपोषणला बसायचं आता पण कोणाला जबरदस्ती नाहीये ज्याची इच्छा असेल ती बसतील परंतु राज्यात आता सुरू आहे की जिल्ह्यात जिल्ह्यातही सुरू आहे की उपोषणाला आम्ही पण बसणार कारण आता ही शेवटची टक्कर द्यायची अंतिम लढाई करायची आणि आरक्षण मिळवायचं हे आता मराठ्यांच्या गावागावातल्या पोरांनी ठरवलंय त्यामुळं राज्यभर जिल्ह्या जिल्ह्यात मराठ्यांच्या पोरांनी बैठका आपण आपल्या गावात सुरू केल्या आता अरे बहुमताचे भेवमताचं काय असते तेव्हा हेच होते ना नुसते खांदे बदलले दुपारच्या नांगराच्या बैलाचे खांदे बदलिल्यासारखे ते होते ना आता हे चेतन काय करणार ते काय करत नाही ते मराठ्यांपुढे सरकार फार करता येईल आम्ही बघतो ना आता आता ढकला ढकली होती ना आतापर्यंत आतापर्यंत ढकला ढकली होती की मी मुख्यमंत्र्यांना अडचण आणत नाही ना एकनाथ शिंदे साहेबाला आता मुख्यमंत्रीच तुम्ही बघूया पंचवीस तारखेपर्यंत काय करते तोपर्यंत आम्ही त्यांना वेळ दिलाय बोलणार पण नाही पंचवीसच्या नंतर सोडणार नाही यांच्या जी कारवाई झालेली आहे त्याच्यावर समाधान समाधानी असण्याचं कारणच नाही ना का समाधान एक परभणीचा असल किंवा मस्साजोगचा असेल एका एका लेकराचा जीव गेलाय आणि त्याचं समाधान असण्याचं काय कारण कारण त्यांना न्याय जर मिळाला नाही आणखीन आरोपीच फरार आहेत आणखीन आरोपी सापडले नाही मग परभणीचं किंवा मत्स्यजोग असो समाधानी असण्याचं काही कारण नाही आणि न्याय मिळाला तरी समाधानी असणारच नाही आहेत कारण शेवटी एका आईचा मुलगा गेला कुणाचं तरी लेकर उन्हात पडले समाधानी असूच शकत नाही करा